अशोका स्कूल जवळ जर तुम्ही फ्लॅट बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी भूषण आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे टू आणि थ्री बी एच के जबरदस्त असा प्रोजेक्ट गौरी पार्क. तर चला आपण फ्लॅट बघूया. हे आहे आपल्या प्रोजेक्टचं फ्रंट एलिव्हेशन. पुढे आल्यानंतर आपण बघू शकता, हा आहे आपल्या टू बी एच केचा स्पेशियस असा हॉल. हॉललाच अटॅच आपण बॅल्कनी देखील दिलेली आहे. हे आहे आपलं किचन सेक्शन. या ठिकाणी आपल्याला टू प्लॅटफॉर्म किचन बघायला मिळते. हा आहे आपला कॉमन टॉयलेट बाथरूम. हा आहे गेस्ट बेडरूम. या ठिकाणी हा आहे आपला master bedroom with attach toilet bathroom. अम्युनिटीजमध्ये या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला दोन पार्टी हॉल बघायला मिळतील. हा आहे सेकंड पार्टी हॉल आणि आपलं स्पेशियस असे टॅरेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा N town property.